भिकारी आणि खजिन्याचे गुपित. एका लहानशा गावाच्या टोकाला रस्त्यालगत मातीची एक जुनी, मोडकळीस आलेली झोपडी होती. त्या झोपडीसमोर रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक वृद्ध माणूस बसलेला असायचा. त्याचं नाव होतं दत्तू. गावातले लोक त्याला भिकारी दत्तू म्हणून ओळखायचे. दत्तूची झोपडी फुटकी होती. छप्पर गवताचं, भिंतींना भेगा पडलेल्या. त्याच्याकडे ना शेत होतं, ना घरदार, ना कोणी आपलं. त्याचं आयुष्य म्हणजे सकाळी रस्त्याच्या कडेला बसायचं, हात पसरायचा आणि मिळेल ते स्वीकारायचं. काही लोक त्याला दयेने एक दोन नाणी द्यायचे, तर काही लोक दुर्लक्ष करून निघून जायचे. आळशी आहे, काम करायला नको याला, असंही बरेच जण म्हणायचे. पण दत्तू कधीच कोणाला उत्तर देत नसे. तो शांत बसायचा. त्याच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यात एक विचित्र शांत चमक होती. जणू तो काहीतरी गुपित स्वतःतच जपून आहे. एके दिवशी त्या गावातून राजा अमेय यांचा काफिला जाणार होता. राजाचा मोठा राज्याभिषेक होऊन बरीच वर्षे झाली होती. संपत्ती, सत्ता, मानसन्मान सगळं काही त्याच्याकडे होतं. पण तरीही त्याच्या मनात एक अजब अस्वस्थता होती. काफिला त्या झोपडीसमोरून जात असताना राजाची नजर दत्तूकडे गेली. फाटके कपडे, विस्कटलेले केस, मातीने भरलेले पाय. राजा क्षणभर थांबला. त्याच्या मनात विचार आला, हा माणूस किती गरीब आहे. आयुष्यभर काहीच मिळालं नाही याला. पण लगेच दुसरा विचार आला, मी सगळं मिळवूनही समाधानी नाही, मग हा इतका शांत कसा? तो विचार राजा विसरू शकला नाही. काफिला पुढे निघून गेला, पण दत्तू राजाच्या मनात रेंगाळत राहिला. दिवस सरत गेले. दत्तूचं आयुष्य मात्र तसंच होतं. तो रोज त्याच जागी बसायचा आणि हात पसरायचा आणि संध्याकाळी झोपडीमध्ये परतायचा. काळ पुढे सरकत गेला. दत्तू वयाने खूप म्हातारा झाला. एक दिवस शांतपणे कुणालाही कळू न देता तो जग सोडून गेला. गावकऱ्यांना कळलं तेव्हा कोणीच फारसं हळहळलं नाही. भिकारीच होता तो, गेलाच तर काय फरक, असं म्हणत काही लोकांनी निर्णय घेतला, झोपडी तोडून ती जागा साफ करायची. दुसऱ्या दिवशी काही लोक फावडे घेऊन आले. झोपडी पाडायला लागले. जुनी माती काढता काढता जमिनीत खोदायला सुरुवात केली आणि अचानक फावड्याला काहीतरी कठीण लागलं. सगळे थांबले. माती बाजूला केली आणि त्यांच्या डोळ्यावरच विश्वास बसेना. खाली मोठा खजिना दडलेला होता.
सोन्याची नाणी, हिरे, मौल्यवान दागिने, रत्नांनी भरलेली पेटी. क्षणात संपूर्ण गाव हादरून गेलं. ज्याला आयुष्यभर भिकारी समजलं, तो माणूस प्रत्यक्षात खजिन्यावर बसून होता. गावकऱ्यांमध्ये गोंधळ माजला. आपण चूक केली. राजा अमेय यांना बातमी कळताच ते स्वतः गावात आले. खजिना पाहून राजा स्तब्ध झाला, पण त्याहून जास्त तो त्या झोपडीकडे पाहत राहिला. तो हळूच म्हणाला, हा माणूस खजिन्यावर बसूनही भीक मागत होता आणि मी राजवाड्यात राहूनही आयुष्यभर समाधान मागत राहिलो. राजाला तेव्हा समजलं, दत्तू गरीब नव्हता, तो लोभी नव्हता, तो फक्त बंधनमुक्त होता. त्याला माहीत होतं, संपत्ती असली की माणूस तिचा गुलाम बनतो आणि त्याला गुलाम व्हायचं नव्हतं. तो खजिन्यावर बसूनही मुक्त होता आणि राजा खजिन्यांमध्ये राहूनही अस्वस्थ होता. राजा अमेय यांनी तो खजिना गावाच्या भल्यासाठी वापरण्याचा आदेश दिला. शाळा उभ्या राहिल्या, विहिरी खोदल्या गेल्या, गरिबांना मदत मिळाली. पण राजाच्या मनात दत्तू कायमचा राहिला, कारण त्या भिकाऱ्याने त्याला एक मोठा धडा शिकवला होता. खरी श्रीमंती पैशात नसते, तर मनाच्या समाधानात असते. मित्रांनो, कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.